लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
I Genius Abacus Academy India Private लिमिटेडतर्फे घेण्यात आलेल्या अबॅकस मानसिक अंकगणित सातव्या राज्यस्तरीय स्पर्धेत मराठा विद्या प्रसारक समाजाच्या शाळेतील विद्यार्थ्यांनी घवघवीत यश प्राप्त केलेलं आहे. मविप्र सोबतच इतर राज्यातील जवळपास 1350 विद्यार्थ्यांनी या परीक्षेत सहभाग घेतलेला होता. त्यामधील 460 विद्यार्थ्यांनी 10 मिनिटात 100 मानसिक अंकगणितीय प्रश्न सोडवून प्रथम आणि द्वितीय श्रेणीत उत्तीर्ण झालेले आहे. आणि सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे 166 विद्यार्थी हे मविप्र संस्थेतील मराठी आणि इंग्रजी माध्यम शाळेचे आहेत. या सर्वांची निवड राष्ट्रीय पातळीवरील अबॅकस परीक्षेसाठी झालेली आहे. आणि या सर्व संदर्भात मविप्रचे सरचिटणीस ॲडव्होकेट नितीन ठाकरे तसेच I genius abacus अकॅडमीच्या संचालिका नीता पवार यांनी विद्यार्थ्यांचे कौतुक करत त्यांच्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिलेल्या आहे.
Genius Abacus Academy India Private Limited यांच्या वतीनं विविध स्पर्धांमध्ये ज्या विद्यार्थ्यांनी स्टेट लेवलला किंवा नॅशनल लेवलला चांगल्या पद्धतीचा परफॉर्मन्स केलेला आहे, त्यांना बक्षीस मिळालेलं आहे. त्या विद्यार्थ्यांचं कौतुक करण्यासाठी आज आपण या ठिकाणी जमलेलो आहोत. किती कमी वेळामध्ये इतके प्रश्न भराभर सोडवू शकतात आणि abacus is a scientific method of solving sums. गुणाकार, भागाकार, बेरीज, वजाबाकी या सर्व गणितीय क्रिया या कशा पद्धतीने करायच्या, कुठल्या प्रकारचा पेन किंवा कागद हातात न घेता किंवा कॅल्क्युलेटरचा वापर न करता आपण या गणितीय क्रिया फास्ट पद्धतीने करू शकतात. आणि ही एक सायंटिफिक मेथड आहे. ही विद्यार्थ्यांना जर कळली तर मला वाटतं त्या विद्यार्थ्यांचा जो का मेंदूचा विकास हा सुद्धा खूप चांगल्या पद्धतीने होतो. भविष्यामध्ये आज आपण बघतोय की आपल्या पालकांना आपले विद्यार्थी हे IAS, IPS किंवा मोठ्या ग्रेडच्या परीक्षांमध्ये चांगलं यश मिळवावं असं वाटत असेल तर अशा प्रकारचे त्यांच्या मेंदूचा विकास हा करणं मला वाटतं गरजेचं आहे.
नमस्कार, मी Neeta Yogesh Pawar, founder of director, iGenius Abacus Academy Private Limited. iGenius Abacus Academy गेल्या 17 वर्षापासून या क्षेत्रात काम करत आहे. आयजिनियस अबॅकस अकॅडमीचे ऑल इंडियामध्ये 530 सेंटर आहेत. तसेच आमचे मराठा विद्याप्रसारक संस्थेमध्ये मालेगावमधील महात्मा गांधी विद्या मंदिर व इतर महाराष्ट्रातील शाळांमध्ये आमचे स्कूल प्रोजेक्ट आहे, जसे पुणे, Mumbai, संभाजीनगर इथे.
आत्तापर्यंत 1 लाख प्लस स्टुडंटनी अबॅकस प्रशिक्षण पूर्ण करून गेलेले आहेत. त्यानंतर वैदिक मॅथ हा कोर्स जो आमचा आहे, याच्यातूनही 50,000 प्लस स्टुडंटला आम्ही वर्कशॉप घेऊन घेतलेला आहे. आमच्या अकॅडमीमध्ये हा जो ब्रेन डेव्हलपमेंट प्रोग्राम आहे, हा वयोगट 1 ते 13 वर्षापर्यंत असतो, ज्याच्यामध्ये मुलं पेन पेन्सिल न घेता आपल्या बुद्धीच्या बळावर कॅल्क्युलेटरपेक्षा फास्ट वेगाने गणिते सोडवतात. ते addition, subtraction, division, multiplication, square, नुसते 1 to 30 table नाही तर 1000 पर्यंतचे कुठलेही टेबल ते तोंडी तेही कॅल्क्युलेटरपेक्षा फास्ट वेगाने करतात. आमचं उद्दिष्ट आहे की तळागाळातील सर्वच विद्यार्थ्यांपर्यंत आणि ह्या वयोगटातील पर्यंत मुलांना हा प्रोग्राम पोचवायचा आहे, जेणेकरून येणाऱ्या काळामध्ये भविष्यात ते या स्पर्धा परीक्षांमध्ये एक अव्वल स्थान निर्माण करतील आणि स्वतःचं अस्तित्व निर्माण करतील, जे स्पर्धेच्या युगामध्ये एक यशस्वी म्हणून उभे राहतील. अबॅकस अकॅडमी दरवर्षी district, state, national, international level competition हे अरेंज करत असते. तर याच्यामध्ये मुलांना टार्गेट असतं टाइम मॅनेजमेंट स्किल, की एवढ्या वेळामध्ये एवढे सम सोडवायचे आणि ह्या एवढ्या वेळामध्ये कॉन्सन्ट्रेशन लेवल वाढवावी, ह्या अनुषंगाने ह्या कॉम्पिटिशन असतात. आता 460 विद्यार्थ्यांचं नॅशनल लेवल कॉम्पिटिशनसाठी सिलेक्शन झालं आणि ह्या सगळ्या विद्यार्थ्यांचं टार्गेट आता असणार आहे की 5 मिनिटामध्ये 100 गणित प्रश्न. मागच्याही वर्षी अशा district, state, national, international competition झाली होती. हैदराबाद तिथे मागच्या वर्षी जी कॉम्पिटिशन झाली, ज्याच्यामध्ये मुलांनी 5 मिनिटात 100 गणित प्रश्न सोडवून त्यांचं इंटरनॅशनल लेवलला निवड झाली आणि ऑल इंडियामधून फर्स्ट प्राईज आयजिनियस अबॅकस अकॅडमीला मिळालं. तसंच इंटरनॅशनल लेवलमधूनही आज विद्यार्थ्यांचा गुणगौरव समारंभ झाला, ज्यांनी 2.5 मिनिटामध्ये 100 गणित प्रश्न सोडवलेले आहेत. आयजिनियस अबॅकस अकॅडमीने 2019 मध्ये वर्ल्ड रेकॉर्डही केलंय, ज्याच्यामध्ये मुलांनी 5 मिनिटामध्ये 200 राईट क्वेश्चन सॉल्व्ह केले आणि ते जागतिक विश्वविक्रम हा फक्त आयजिनियस अबॅकस अकॅडमीच्या नावावर आहे. अजून एक सांगावं असं वाटतं म्हणजे आमच्या आयजिनियस अबॅकस अकॅडमीमध्ये सगळे टीचर, सगळे जे कोच आहेत ते महिलाच आहेत. 530 लेडीज ह्या महिला शिक्षक आहेत आणि 123 ट्रेनर आहेत आमच्या, ज्या विविध स्कूल प्रोजेक्टवरती काम करत आहेत. एक्झाम डिपार्टमेंट हे वेगळं आहे, त्याच्यामध्येही लेडीजच आहे. तर आमचं उद्दिष्ट आहे भविष्यात मुलांच्या हातातून कॅल्सी नको, ते कॅल्सीपेक्षा फास्ट वेगाने तोंडी गणित सोडवतील, स्कॉलरशिप, नवोदय, कॉम्पिटेटिव्ह एक्झामसाठी तयार होतील आणि ह्याच वयामध्ये त्यांना टाइम मॅनेजमेंट स्किल येईल, वेळेचं महत्व, एक मार्क्सचं महत्व येईल. धन्यवाद.
दरम्यान विद्यार्थ्यांच्या उल्लेखनीय यशाबद्दल 17 फेब्रुवारी रोजी स्थानिक रावसाहेब थोरात सभागृहात विद्यार्थ्यांचा गुणगौरव आणि बक्षीस वितरण समारोह पार पडला. यावेळी मविप्रचे सरचिटणीस ॲडव्होकेट नितीन ठाकरे, सभापती बाळासाहेब क्षीरसागर, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, कमलाकर पवार, दिलीप दळवी आदी मान्यवर प्रामुख्यानं उपस्थित होते. तसेच सर्व शाळेच्या प्राचार्यांनी सुद्धा आपली उपस्थिती यावेळी दर्शवलेली होती. यावेळी यशस्वी विद्यार्थ्यांना मान्यवरांच्या हस्ते ट्रॉफी आणि सुवर्णपदक देऊन गौरवण्यात आले.
दरम्यान आयजिनियस अबॅकस अकॅडमीच्या संचालिका नीता पवार, संचालक योगेश पवार यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित या सोहळ्याला यशस्वी करण्यासाठी एक्झाम हेड दत्तात्रय सूर्यवंशी, अकॅडमीचे सर्व शिक्षक यांनी अथक परिश्रम घेतले. या सोहळ्यासाठी विद्यार्थी तसेच त्यांच्या पालकांची मोठी उपस्थिती होती. रवी कोट्टेवार, nashik news, Nashik.